जैन मंदिरावर 5 मे पर्यंत कारवाई न करण्याचे आदेश. पालिकेनं हायकोर्टात प्रतिज्ञापत्र केलं दाखल. सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. सीमेवर पाकिस्तानच्या कुरघोड्या सुरूच. नियंत्रण रेषेवरील चौक्यांवर गोळीबार. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, नौशेरा, अखनूरमध्ये गोळीबार. पाकिस्तानसोबत आता आरपारच्या लढाईची वेळ. ज्येष्ठ लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांचं मत. फुलबाजा नको तर धडा शिकवण्याची मागणी. राजकोटमधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं लवकरच अनावरण. मुख्यमंत्री 1 ते 2 दिवसात तारीख देतील. मंत्री नितेश राणेंची माहिती. दिल्लीतील NCRमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस. मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं. हवामान विभागाकडून रेड अलर्ट. केदारनाथ धामचे दरवाजे उघडले. भाविकांची मोठी गर्दी. कडक बंदोबस्त. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामींनीही घेतलं दर्शन.